जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. 4 वाजता प्रवास सुरू झाला आणि आता 7 वाजून राहिलेलं आहे. 6:50 झालेले आहे आणि धापेवाड्याला येऊन आम्ही आता पोचलेलो आहोत. आणि थोड्या वेळानंतर, म्हणजे आता जस्ट धापेवाड्याला आलो आहो. इथे आल्यानंतर मंदिराकडे गेल्यानंतर एक सायकल रिंगण होणार आणि त्यानंतर विठू माऊलीच्या दर्शनाला मंदिरात सगळे सायकल वारकरी जाणार. वातावरण आता पण सुंदर आहे. सकाळी जसं वाटलं की पाऊस येणार, तर पाऊस अजून सुरू व्हायचा आहे आणि सगळं खूप मस्त थंड वातावरण आहे. सायकल करायला खूप हॅपी वातावरण हे असं मानलं जाते आणि प्रवास खूप छान झाला. सगळे वारकरी हे पोलो टीम आहे, पोलो सायकल टीम आणि नागपूरचे 2 ते 3 ग्रुप मिळून हे सायकलवारी इथपर्यंत आलेली आहे. तर आज 5 जुलै आणि सायकल वारी नागपुर ते धापेवाडा. तर छान प्रवास आहे आणि आणखी सायकलिस्ट येऊन राहिलेले आहे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर आणि च्या cycle group of tiger group of adventure यांनी हे सायकलवारीचं आयोजन केलेलं आहे. तर जय हरी विठ्ठल.